उत्तराखंडमध्ये टिहरीमधल्या घनसाली इथं ढगफुटी होऊन २ जणांचा मृत्यू झाला असून बेपत्ता एका व्यक्तीचा शोध अजूनही सुरू आहे. मुसळधार पावसामुळे केदारनाथपासून 70 किलोमीटरवर रस्त्याचं नुकसान झालं असून इथं अडकलेल्या नागरिकांना सुरक्षित ठिकाणी हलवण्यात आलं आहे. रुद्रप्रयाग इथं पावसामुळे नद्यांचं पाणी पातळीमध्ये वाढ झाली आहे. उत्तराखंडचे मुख्यमंत्री पुष्कर सिंग धामी यांनी आपत्ती व्यवस्थापन विभागाच्या सचिवांशी चर्चा करून अतिवृष्टीग्रस्त भाग आणि मदत आणि बचाव कार्याविषयी आढावा घेतला. NDRF आणि SDRFच्या पथकांना तत्पर राहण्याचे निर्देश धामी यांनी दिले. केदारनाथ यात्रा करणाऱ्या यात्रेकरूंना सुरक्षित स्थळी पोहोचवण्यात आलं असून डेहराडून आणि पौडी गढवाल जिल्ह्यामध्ये आजही शाळा आणि महाविद्यालयांना सुट्टी देण्यात आली आहे. तर हिमाचल प्रदेशमध्ये सुद्धा रामपूर इथं ढगफुटी होऊन 19 जण बेपत्ता झाले आहेत. राजधानी दिल्लीलाही मुसळधार पावसानं झोडपून काढलं आहे. त्यामुळे अनेक ठिकाणी रस्ते जलमय झाले असून त्याचा परिणाम रस्ते आणि हवाई वाहतुकीवर झाला आहे. काही विमानांचे मार्ग बदलण्यात आले असून हवामान विभागानं आज सोसाट्याचा वारा आणि विजांसह हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस पडण्याचा अंदाज वर्तवला असून त्या पार्श्वभूमीवर दिल्लीत आज सर्व शाळा बंद राहणार आहेत.